महाशिवरात्रीचे व्रत का करावे माघ ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते या दिवशी उपवासाचे व्रत करतात भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते महाशिवरात्री माघ वद्य त्रयोदशीला महाशिवरात्री म्हणतात महाशिवरात्रीचे व्रत हे काम्य व नैमित्तिक काद आहे महाशिवरात्री म्हणजे काय पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस शिव रात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हणतात महाशिवरात्रीचे व्रत का करावे शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवत्वाचे कार्य हो, थांबते म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातो शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ त्या काळात विश्वातील तमगुण शिवत्व स्वीकारत नाही त्यामुळे विश्वामध्ये तमगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे कात करावे व्रत आचरण्याची पद्धत व विधी उपवास पूजा जागरण ही या काताशी तीन अंगे आहेत शिवरात्रीच्या दिवशी एक भुक्त राहावे शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा करावे असे विधान आहे त्यांना यामपूजा असे म्हणतात प्रत्येक यामपूजेत देवाला अभग्यस्थान घालून अनुलेपन करावे शिवतत्व आकृष्ट करणारा बेल पांढरी फुले रुद्राक्षांच्या माळा शाळूंका व शिवपिंडीवर वाहाव्या धोत्रा व आंबा यांची पत्रीही या पूजेत वाहतात तांदुळांच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे दान द्यावेत प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे वेग असतात त्यांनी अर्घ्य द्यावे शिवस्मरणात जागरण करावे पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करावी पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन कातसमाप्ती करावी शिवपूजेचे वैशिष्ट्ये शिवपिंडीला थंड पाणी दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाहीत मात्र भस्म वापरतात शिवपूजेत पांढऱ्या अक्षता वापरतात शिवाक्षाला तांदूळ क्विंचित गहू व पांढरी फुले वाहतात शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्रकृती प्रदक्षिणा घालतात महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्व महाशिवरात्रीला विश्वात पाळणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता शिवत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नम शिवाय हा नामजप जास्तीत जास्त करावा